श्री क्षेत्र माहूरगडावर होणाऱ्या श्री दत्त जयंती यात्रा महोत्सवाकरिता प्रशासनाकडनं मोठ्या प्रमाणावर तयारीला सुरुवात झाली आहे. लाखो भाविकांची ये जा लक्षात घेऊन आज पंचायत समितीच्या कैलासवासी वसंतराव नाईक सभागृहात महत्त्वपूर्ण आढावा बैठक घेण्यात आली आहे. नायब तहसीलदार कैलास जेठे यांनी या उपस्थितीत विभाग प्रमुखांकडनं संपूर्ण नियोजनाचा आढावा घेत कडक सूचना दिल्यात. श्री दत्त जयंती निमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षीही माहूरगडावर लाखो भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी येणार होते. भाविकांच्या सुरक्षिततेकरिता पाणी, आरोग्य, वाहतूक, स्वच्छता आणि आपत्कालीन सेवाचे नियोजन सुरळीत राहावे याकरिता पंचायत समितीच्या सभागृहात महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीत नायब तहसीलदार कैलास जेठे यांनी विविध विभागांच्या अधिकाऱ्यांकडून सविस्तर माहिती घेत सूचना दिल्या आहेत. काही अधिकारी उपस्थित नसल्याचे आढळल्याने 27 नोव्हेंबर रोजी सहाय्यक जिल्हाधिकारी जेनिथ चंद्रा दोंतुला यांच्या उपस्थित होणाऱ्या बैठकीला सर्वांनी हजर राहण्याचे आणि आपापले अहवाल सादर करण्याचे सक्त आदेश दिले आहेत. नायब तहसीलदार जेठे यांनी स्पष्ट सूचना देताना सांगितले की दरवर्षीप्रमाणे यावर्षीच्या यात्रेत कोणतीही त्रुटी राहता कामा नये. भाविकांना सर्वाधिक सोयीसुविधा, सुरक्षा व मूलभूत सेवा उपलब्ध व्हाव्यात याकरिता प्रत्येक विभागाने वेळेत नियोजन पूर्ण करावेत. 27 रोजी होणाऱ्या व्यापक बैठकीत सर्वांनी सविस्तर अहवालासह हजर राहण्याच्या सूचना प्रशासनाने दिल्या आहेत.